नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, Stitching With Surekhaमध्ये आपलं स्वागत आहे.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ब्रॅकेटवाला ब्लाऊज आहे, पेपर ठेवला आहे मी कटिंग करण्यासाठी. आणि हा जो ब्रॅकेटचं डिझाईन असतं ना, हां, ही जी डिझाईन आहे ही अशी वरती बाजूला आहे, तर हे कसं करायचं आणि त्यात सगळ्यात मुळात हे आहे फक्त सिक्स्टी फाय सेंटिमीटर, त्यात हे धागे देवे इकडचे इकडचे अगर कॉर्नरचे धागे गेले तर साठ सेंटिमीटर. तुम्हाला मी जवळून दाखवते. इथे मी टेप ठेवला आहे, इथून तुम्हाला जर हा आकडा दिसत असेल तर पहा सिक्स्टी फाय, पण तो कपडा आणि हे केला तर तो राहतो फक्त साठ सेंटिमीटर. तर होतं का अशा वेळेस नेमकं, कॅमेरा मी हातात घेऊन फिरवत आहे, ते बसत नाही तेवढ्यातमध्ये, आपणाला खूपदा वाटतं आहे. आणि ह्याचं सिक्स्टी फायमध्ये तर साधा फोर टक्सचा बसणं कठीण आहे, एखाद्या वेळेस कटोरी कशी तरी आपण ॲडजस्ट करू शकतो, पण हा बसेल का? हा पन्ना आहे पंचेचाळीस, हा पन्नाही मी तुम्हाला दाखवते असा ठेवून. हे पन्ना आहे बरोबर बावीस साडेबावीस म्हणजे चव्वेचाळीस ते पंचेचाळीसचा हा पन्ना आहे. आणि ह्याच्यात मेन आडवं तिडवं कसंही तुम्ही ब्लाऊज पीस ठेवू शक म्हणजे पार्ट ठेवू शकत नाही, कारण हा जी डिझाईन दिसते तुम्हाला ही अशी आहे, ही वरती जाते अशी, तर स्लीव अशीच, ही डिझाईन अशीच, ही डिझाईन अशीच. तुम्ही समजा हे असं ठेवलं तर हे डिझाईन जे आहे जे आहे ते उलट दिसणार. आणि ह्याच्यात मी सगळं मापाचं हे केलेलं आहे. कमी कपड्यामध्ये जेव्हा आपल्याला ब्लाऊज शिवायला येतो ते आपण कसं ॲडजस्ट करायचं, सरळ कसं ठेवायचं, तर पन्ना असेल आणि हे काठ उभ्यात आडव्यात कसं ठेवायचं असतं ब्लाऊजचं ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. हे असाच पार्ट पाहिजे आणि हे असा हा पाठीमागचा भाग आहे, हा समोरचा भाग आहे आणि स्लीवचा भाग आहे. ॲडजस्ट कसं करायचं, कमी कपड्यात कसं ठेवायचं ते मी तुम्हाला दाखवते. थोडंफार मी आखलं आहे, पूर्ण आखलेलं नाही आहे. तर फोर टक्सचं तुम्हाला कटिंग पण पाहायची होती, मापं पण. साध्या फोर टक्सचं जेव्हा तुम्ही पेपर कटिंग घेता, अगर समजा पेपर कटिंग नसेल तर तुम्ही जे मापं घेता ब्लाऊजवरून तो एक माप घ्यायचा आहे. हा ब्लाऊज आहे याचा मापाचा. आता फक्त मी ह्याच्यामध्ये पेपर कटिंग ठेवून मी कसं कट करते ते दाखवणार आहे आणि ब्लाऊजचा ह्याचा माप कसा काढायचा ह्याच्यावरचा तो दुसरा व्हिडिओ आहे. फक्त मापं ह्याचे घ्यायचे आणि त्याच्यावरून पेपर कसं काढायचं. तर हा स्लीवचा पेपर आहे, मी आखते आता, थोडंफार आखलेलं आहे. उंची कमी आहे पेपर कटिंगचे ह्याची आणि ह्या ब्लाऊजची उंची जास्त आहे. तुमच्याकडे पेपर कटिंग असतील तर ते खूप बरं पडतं. तर हे आता जसं आहे तसं ठेवायचं आहे आणि हे चांगलं आखून घ्यायचं आहे चॉकने, कारण कधीही न आखता तुम्ही अंदाजपंचे कट करायचं नाही. आणि इकडचा हा माप आहे. त्यानंतर हा पाठीमागचा जो आहे तो पार्ट इथे बसेल.
उंची ते किती ह्याचे जे मापानुसार आहे ते काढलेलं आहे. तर हा असा ठेवते आणि हे असं आखून घ्यायचं आहे. तुमच्याकडे पेपर कटिंग असेल तर गळा ह्याचा कमी घ्यायचा आहे, पेपर कटिंगचा जास्त आहे. गळा ह्याचा साडेसहाच आहे, साडेसहावरती बॉक्स करायचा आहे आणि राऊंड गळा घ्यायचा आहे. तर आता हा ह्या पेपरचं काम संपलं आणि हे इथून गळा जो आहे तो व्यवस्थित आखून घ्यायचा. त्यानंतर शोल्डर जे आहे तो बरोबर अकरा आहे, तर अकरावरती मार्क केलं आहे आणि हे गळ्याचा जो मार्क आहे तो अडीचवरती आहे आणि हा शोल्डर आहे तो एवढा साडेतीन निघतो आणि इकडचा मुंड्याचा जो शेप आहे तो द्यायचा आहे. हे झालं हे झालं. त्यानंतर हा समोरचा जो पार्ट आहे तो ठेवून द्यायचा आहे मापानुसार. हे फक्त आखून घ्यायचं आहे, त्यामुळे तुम्हाला आधी पेपर कटिंग तुमच्याकडे असणं गरजेचं असतं त्याच्या अंदाजनुसार. आणि हे साईडचं हे सगळं झालं, आपले हे तीन पार्ट झाले. त्यानंतर आपणाला हा पार्ट बसवायचा आहे. कमरचा योक जो आहे तो तो किती आहे ते पाहते, ह्याच्यापेक्षा कमी आहे, म्हणजे अंदाज ह्या पेपर कटिंगपेक्षा हा इतकाच निघतो. तर मी हे फोल्ड करते, इकडचा पण हा कमीच निघतो. तर बघ बघायचं ह्या अखंड ह्याच्यात दोन निघतात का, तर हे निघतात. हे असंच बाजूला ठेवून द्यायचं आणि हे कटिंग करायचं. तर हे खूप असं सिम्पल हे आहे, पण ही जी डिझाईन आहे हे तुम्ही पाहायचं आहे. ही डिझाईन अगर तुमची उलट झाली तर ब्लाऊजचा पूर्ण गेटअप जातो आणि ती डिझाईन दिसून येते उलटसर. हे जी ही जी डिझाईन आहे फ्लॉवरची किंवा छोट्या छोट्या पानांची आहे ती वरच्या बाजूला आहे. तर हे असं आहे. समजा तुम्ही हे न पाहता तुम्ही जरा अशी केली डिझाईन तर हे पानांची जी बा हे आहे ते उलट दिसतील. तसं हे चालेल असं नाही की नाही चालणार आहे, पण एकच कुठली तर बाजू पकडायची, म्हणजे ही तरी सरळ आहे ती पकडायची किंवा ही पकडायची. किंवा आता तुम्ही हा पाठीचा जो आहे तो असा ठेवला तर हाही असा ठेवायचा, असा ठेवला तर तो उलट होऊ शकतो. कधी कधी आपण असा ॲडजस्ट करतो. ह्या सगळ्या खूप छोट्याशा गोष्टी आहेत, कारण मध्ये एकांचं मला फोन आलेलं, तिने कटिंग केलं आणि ती डिझाईन अशी ही तरी एवढी दिसत नाही, ती डिझाईन पूर्ण उठून दिसत होती, म्हणजे उलट झाले. बोलते काय करायचं, मी म्हणले आता काहीच नाही करू शकत कारण कटिंग केलं होतं. तर मी म्हणले एक काम करतो, त्यांना विचार, नाही तर दुसरा ब्लाऊजचा कपडा घेऊन ये. तर त्यांनी दुसरा ब्लाऊजचा कपडाच घेतला, कारण ती डिझाईन खूप वेगळी दिसत होती. म्हणजे बाह्यांचीच मेन बाह्यांच्या आणि पोटचा जो पार्ट आहे ना तो दोन्हीही उलट झाला होता, त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी लक्ष द्यायच्या आहेत. तर हा पार्ट झाला, हा समोरचा पार्ट आहे तो कट करते. आणि मी इथे खाली बसून कटिंग करत आहे कारण टेबलवरती हा जो मोबाईलचा स्टँड आहे तो ॲडजस्ट होत नव्हता, नाहीतर कटिंग शक्यतो टेबलवरच करायचं. हा समोरचा जो आहे फोर टक्सवाल्याचा हा पूर्ण कट करून घ्यायचा आहे. कटिंग करताना खूप लक्ष देऊन कटिंग करायचं. अगर ह्याचे धागे निघत असतील तर तुम्ही कटिंग करताना एक सगळ्यात आधी जेव्हा तुम्ही शिवणार आहे तेव्हाच पटकन कटिंग करून घ्यायचं आणि लगेच शिवायला बसायचं. अगर कटिंग करून ठेवले आणि खूप धागे निघाले तर ब्लाऊजची फिटिंग बिघडू शकते. समोरचा कट करून घेतला, हा फोर टक्स ब्लाऊज आहे. त्यानंतर हा पाठीचा भाग आहे तो कट करून घेते मी. ह्या व्हिडिओमध्ये हा जो पार्ट आहे कशा बाजूने ठेवून आपण पेपर कटिंग ठेवून कट करतो हा मी दाखवत आहे. तर हा योकचा पार्ट काढला, हा इथे जिथं क्रॉस दिसतो ना तिथे हा समोरचा भाग कट करायचा आणि हा आहे. तर आपले ह्याच्यामध्ये दाखवते मी तुम्हाला स्लीव, बाही, पाठीमागचा. आता ही डिझाईन तुमच्या लक्षात येईल, बाहीची डिझाईन अशीच आहे, मागचा भाग ही डिझाईन अशी आहे, ही डिझाईन पण अशीच आहे. हा चालतो कारण हा पार्ट खाली असतो एवढा दिसून येत नाही. त्यानंतर आपण ह्याला फक्त बटन, हा बटन आणि काचचा आहे तर त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये हा पाहायचा बसतो का व्यवस्थित, तर हे दोन्ही पार्ट ह्याला पुरते. तर ह्या व्हिडिओमध्ये हा जो ब्रॅकेटवाला डिझाईन आहे तो कसा ठेवायचा आणि कमी कपड्यामध्ये पन्ना जास्त असताना कसं ॲडजस्ट करायचं दोन्ही पार्ट, आणि डिझाईन जी आहे पानाची जी ब्रॅकेटवाली वरच्या बाजूने अशी येते, परत परत सांगत आहे मी तुम्हाला. तर हे तुम्ही हां आता ह्याच्यावरून तुमच्या लक्षात येईल, हे असं अगर स्लीवला आलं कसंही आलं तर ते बरोबर जी आहे ती डिझाईन दिसत नाही. तर ही जी आहे ती अशीच आहे, तर अशीच यायला पाहिजे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ह्याच्यात माप ते काहीही नाही आहे, फक्त पेपर कट पेपर ठेवून ब्रॅकेटवाल्यावरती डिझाईननुसार कसं कट करायचं तो ह्याच्यात मी सविस्तर सांगितलेला आहे. तर हा फर्स्ट पार्ट आहे.
कदाचित जमलं तर पुढे मी ह्याचा अस्तरचा हा ठेवून पार्ट कसा कट करायचा त्याचा व्हिडिओ येईल. व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत जा, त्याच्यामध्ये बरेच असे मी माहिती सांगते जे खूप महत्त्वाचे असतात, जे शिवताना नवीन असतात किंवा आपण नेहमी शिवत असतो, काही गोष्टी आपल्या लक्षात येत नाहीत. असे व्हिडिओ पाहिले की आपल्या लक्षात येतात किंवा तुम्हाला काही ह्याच्यात सुचवायचं असेल जे शिलाई करतात किंवा काय असतं त्यांनीही ह्याच्यात काही असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि असे ब्रॅकेटचे ब्लाऊज शिवताना लक्ष द्या, ह्या चुका करू नका. सहज परवा त्यांचा कॉल आला की असं माझ्याकडून झालं आणि ती डिझाईन अशी मोठी होती, अशी हे चार फुलांची जी चार पानांची मिळून, आणि त्यात क्लिअर दिसून येत होतं स्लीववरचं, उभं आडव्यापेक्षा असं ते खूप म्हणजे हे झा दिसत होतं, म्हणजे ते बरोबर दिसतच नव्हती ती डिझाईन. त्यामुळे माझ्या लक्षात आलं. तर मी त्यांनाही सांगितलं की मी व्हिडिओ बनवणारच आहे, ते लक्षात राहील. तर हा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की सांगा. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. काही डाऊट असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटनला क्लिक करायला विसरू नका, तसंच चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुमचे जे काही सूचना व शंका असतील तुम्ही खाली कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला सांगू शकतात. आपण परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.